तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. भाजपचा नवा अध्यक्ष कोण? 3 दिग्गजांसह 9 नेते शर्यतीत. 2029 लोकसभा निवडणूक लक्ष्य असेल. छत्रपती संभाजी महाराजांबद्दल KRKच्या पोस्टमुळे राज्यात संताप, मुख्यमंत्री फडणवीस यांनी केला निषेध. धनंजय मुंडे राजीनामा देणार, मंत्रिमंडळाच्या बैठकीत देखील गैरहजर, राजकीय हालचाली वाढल्या. देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेट मीटिंग पार पडली. मुंडे यांच्या अनुपस्थितीमुळे चर्चेला उधाण आले असून त्यांच्या भवितव्याबाबत तर्कवितर्क सुरू आहेत. राज्यात 45 रोपवे उभारण्याचा निर्णय, राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. दुर्गम भागांना जोडणार, पर्यटन वाढणार. आधी वॉरंट आता थेट अटक, माजी आमदार हर्षवर्धन जाधवांचा पाय खोलात. माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांना अटक करत कारागृहात रवानगी करण्यात आली. न्यायालयाच्या आदेशानंतर त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. सहाव्या राज्य वित्त आयोग स्थापनेस मंत्रिमंडळाची मान्यता, आयोगाला डिसेंबर अखेर शिफारस अहवाल सादर करण्याची सूचना. महाकुंभ आता मृत्युकुंभ बनलाय, VIPंना खास ट्रीटमेंट, मात्र गरिबांना सोडले वाऱ्यावर, ममतांचा हल्लाबोल. डान्स बार बंदी कायदा अधिक कडक होणार, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांच्या आधारे पळवाटा शोधणाऱ्यांना चाप बसणार, बारबालांशी गैरवर्तणूक करता येणार नाही. रेशनच्या गहू वाटपला पुन्हा कात्री, सर्वसामान्यांच्या ताटातून चपाती कमी होणार. शासनाने लाभार्थ्यांच्या गहू वाटपाचे प्रमाण कमी केले असले तरी तांदळाचे वाटप मात्र वाढवून दिले आहे. शिवसेना आमदारांना दिलेल्या सुरक्षेमध्ये गृह खात्याची कपात, आता एकच पिस्तूलधारी सुरक्षा रक्षक. फास्टॅग ई टॅग नसल्यास दुप्पट पथकर, 1 एप्रिल 2025 पासून अंमलबजावणी. जल ऊर्जा प्रकल्पांना 2869 कोटींची मंजुरी, विजेची मोठी गरज भागणार. लाडक्या बहिणींमुळे आरोग्य योजना संकटात, रुग्णालयांचे 1,500 कोटी थकले. बीडमधील सत्ता पैशाची मस्ती उतरवलीच पाहिजे, सुप्रिया सुळे यांच्याकडून देशमुख कुटुंबाचे सांत्वन. राज्यात उन्हाच्या झळा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात तापमानात मोठी वाढ. अफजल खान वधाचे 18 फुटांचे शिल्प प्रतापगडावर बसवणार, पुण्यातील मूर्तिकार दीपक थोपटेंचे कलाविष्कार तब्बल 8 टनांचे 2 पुतळे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.